नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज गुरुवारचा ब्लॉग नक्की पहा. आपल्या इथे कृष्ण कमळ उगवलेले आहे, म्हणजे थोडीशी फांदी लावली होती तर किती छान कृष्ण कमळ आले. आणि आज गुरुवार आहे, गुरुवारची आपल्याला पूजा मांडायची. आता मी आत्ताच आंघोळ केले, डोकं वगैरे धुतलंय, तर हे फुल भेटले. प्रणवलाच तोडायला सांगितलंय, माझी हाईट पोचत नाही, बुटकी आहे त्यामुळं याच्यातून तोडून घेतलंय. कसं आहे, मस्त आहे ना हे फुल? काय रे, तुला विचारते मी.
हा.
युट्यूब फॅमिली तर पाहतीच आहे, तू पण सांग.
आता मी तोडले मस्त.
एक दोन एक दोन येतात, एकदम छोट्या कुंडीतच वेल लावलेला आहे. आणि आता पूजा वगैरे मांडून घ्यायची. आता सकाळचे 7 वाजले, मग स्वयंपाक पण करायचा आहे. आणि आज सगळ्यांनी उद्यापन केलंय, काय म्हणतात काय समजतच नाही, आज करावं की नाही पुढच्या गुरुवारी करावं, काय सुचत नाहीये. बघू आता, अख्खा दिवस जायचा आहे, मग विचार करू काय रेसिपी, काय रेसिपी. आज पनीरची भाजी वगैरे बनवू.
अय मम्मी,
तू मागणं ब्लॉग करत आला आहे. हे बघ, हे फळं घेतलीत मी पूजेवरती मांडण्यासाठी आता. आणि हे जे आपण ते आणलीत ना मार्केटमधून, ते हे चालतं का पण पूजेला फळ? युट्यूब फॅमिलीला पण विचारा, हे फळ पूजेला चालतं का, कारण की आपण कधी मांडलेलं नाहीये ना.
ते फळच आहे ना,
फळच आहे, ड्रॅगन फ्रूट. आता मी हेच ठेवणार आहे पूजेला, ही 5 फळं ठेवणार आहे. आणि आता आपल्याला स्वयंपाक पण करायचा आहे, पीठ वगैरे मळून पनीरची भाजी बनवायची, पुऱ्या वगैरे बनवायच्या, आज गुरुवारचा खीर बीर बनवायची, त्याचा पण ब्लॉग टाकू नक्कीच पूर्ण झाल्यावरती. आता ही फळं पूजेवरती ठेवून घेऊया आणि बस आता ब्लॉग बस. इथे पाहू शकता मस्त अशी मी आता पूजा मांडून घेतलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता कसं सजवलंय ते. आणि माझ्याकडं गुलाबाची फुलं जास्त आहेत, कारण मी मार्केटवरतून अर्धा किलो फुलं आणली होती गुलाबाची. झेंडूची वगैरे दुसऱ्या फुलांपेक्षा गुलाबाची फुलं स्वस्ती आहेत, त्यामुळे मी अर्धा किलो आणलेली. आणि मी गुलाबाच्या फुलांचाच हार केला आहे लक्ष्मी मातेच्या फोटोला. मस्त अशी पूजा मांडली. इथे पाहू शकता आता मी पनीरची भाजी बनवणार आहे आणि त्याच्यासाठी मी इथं हे पनीरचे 2 पाकिट घेतलेले आहेत. अर्धा किलो पनीर घेतले आपण. आणि इथं पीठ मळून ठेवलंय, निबार पीठ मळलेलं आहे. आपल्याला ह्याच्या पुऱ्या बनवायच्यात. पनीरला आपण मस्त असं कॉर्नफ्लॉवर लावून घेतलेलं आहे, म्हणजे अशीच पिठी लावलेली आहे. तुम्ही पाहू शकता वाटण वगैरे काढलंय. आणि आता हे पनीर मी ह्याच्यात तळून घेणार आहे. तिथं थोडंसं तेल घेतलंय आणि ह्याच तेलावरती आपण हे पनीर थोडंसं तळून घेणार. मस्त कडक होतं. सगळे पनीर आता हे तळून घ्यायचे आपल्याला पनीरच्या भाजीसाठी. तिथं पाहू शकता मी अर्धा किलो पनीर घेतलेले आहेत. छान असे आपण सगळे पनीर तळून घेतलेले आहेत पनीरची भाजी बनवण्यासाठी.
हे पहा, मम्मी पुऱ्या तळतीये. मस्तपैकी अशा मोठ्या अशा पुऱ्या तळलेल्या आहेत मम्मीने. हे बघू शकता किती अशा फुगलेल्या आहेत. त्यांचे तळायचं चालू आहे. आणि इथं भाजीही बनवलेली आहे, पण मम्मीनी अजून आम्हाला कोणाला सांगितलं नाही. फक्त आकांक्षाला आणि मम्मीला माहिती. सरप्राईज आहे भाजी पप्पा आणि माझ्यासाठी, कारण की आम्ही दोघं बाहेर गेलतो.
सरप्राईज काय, आधीच सांगितलंय मी.
कोणाला?
त्या आधी ब्लॉग शूट केला त्यावेळेस पनीरची भाजी करणार आहे.
पण परत तुझी तब्येत नव्हती म्हणून तू म्हणते ना परत. हे पहा, मम्मी भाजी दाखवतीये. अशी आपली एवढी भाजी बनवलेली आणि भाजीत पनीर घातलेले. बघू शकता भाजी कसली भारी आणि गठ्ठ दिसत आहे.
अजून व्हायची, आता ठेवली कढायला.
ही कोणती भाजी बनवली तू जरा तुझ्या ह्याने सांग.
मटर पनीर.
हे पहा, पूजा मांडलेली आहे. इथं आपण लक्ष्मीची पूजा मांडलेली आहे आणि इथं प्रसाद आणलाय. इथं जिलेबी आहे आणि हे आपलं लोणी स्पंज डोसा आहे, जो की मम्मीसाठी आणलेला आहे, कारण की तिला जास्त गोड आवडत नाही, तर त्यासाठी वेगळा प्रसाद आणलेला आहे. तर हा असा आपला प्रसाद आहे. आणि लक्ष्मीची पूजा कशी मांडली आहे ते नक्की कमेंट करून सांगा. हे पहा, पुऱ्या किती मस्त अशा फुगत आहेत. आणि इथं बाकीच्याही तुम्ही बघू शकता की किती भारी अशा फुगलेल्या आहेत, एकदम सॉफ्ट आहेत.
आणि बिलकुल तेल पण राहत नाही ह्याच्यामध्ये.
हे पाहता, आपण आता पूर्णपणे नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. तर इथं बघू शकता पनीरची भाजी, पापड, डाळ भात, अजून पुऱ्या आणि जिलेबीचा प्रसाद दाखवलेला आहे. आणि हा आधीच दाखवलेला आहे आपला ढोशाचा प्रसाद. आणि आता आम्ही जेवाय घेतोय, कारण की नैवेद्य दाखवून झालेला आहे. मम्मीचा आज गुरुवारचा उपास आहे, तर ती आज उपास सोडायला सुरुवात करणार आहे. हे पहा, आता आम्ही इथं ताट बनवायला सुरुवात केलेली आणि आता इथून पुढे आम्ही जेवायला घेणार आहोत. हे पहा, मम्मी भाजी दाखवत आहे. आता पूर्णपणे भाजी तयार झाली उकळून.